तुम्ही वरती तर बघा, तुमच्या ते चकोरीत दिसतं.
मॅडम, चकोरी आता मी बोलतो ना, टाइम is up. मी काय बोलत होतो?
रंगपंचमी उद्या ना, तू आताच रंगपंचमी घेऊन आला म्हणून. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे होळी, तर तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल मस्ती असणार आहे, कारण की आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आमच्या कोपरगावचा होळीचा सण. तर संध्याकाळी आपण जाणार आहोत तळ्यावरती. तिथेच मस्त पूर्ण गावाची एकच होळी असते आणि खूप धूमधडाक्यात साजरी केली जाते. तर ते सगळं मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करणारच आहे. तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नुसतं सबस्क्राईब करू नका, तर घंटीचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ टाकेन तेव्हा तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला लगेच पाहायला भेटेल. ओके, सो चला आता सगळ्यात आधी काय करते, आता घरातलं तर सकाळचं सगळं काम आवरलेलं आहे, कारण की आज मी थोडीशी लवकरच उठलेली, त्याच्यामुळे सगळं घरातलं झाडलोट, फरशी वगैरे पुसणे, कपडे वगैरे सगळं आवरलेलं आहे. आणि आज दुपारी काही जेवण वगैरे बनवायचं नाही आहे, कारण की आज आहे आमचा सगळ्यांचा होळीचा उपवास. चिन्मय सांगून गेले की मम्मा मी सुद्धा जेवणार नाही, मला पण खिचडीच खायची आहे. मोनिश पण सांगून गेले तुम्ही नाही जेवणार तर मग मी पण नाही जेवणार. आमच्या मोनिशला काय असं उपवासाचं काय हे नाही, पण त्याचं कसं आहे, मग एकट्याच्यासाठी जेवण बनवायचं तर मी पण नाही जेवणार, माझ्यासाठी पण खिचडी बनव. तर चला आता दुपारी तर काही जेवण नाही बनवायचं, फक्त लक्की सोनूसाठी जेवण बनवावं लागेल आणि आमच्यासाठी मस्त खिचडी. सो चला आता आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, छान धम्माल मस्तीचा ब्लॉग असणार आहे आजचा. ओके, चला आता काय करते, सकाळचं सगळं काम आवरलेलंच आहे. तर आता एकीकडे पुरणपोळी बनवण्यासाठी चण्याची डाळ शिजायला ठेवते कुकरला. चण्याची डाळ जोपर्यंत शिजते तोपर्यंत मी काय करते, ज्या काल मार्केटमधून मी मिरच्या घेऊन आले आहे ना सुकवण्यासाठी, तर त्या धुवून घेते आणि मग चिरून घेते. त्याच्यामध्ये मग हळदी आणि मीठ मिक्स करून भरणार आहे आणि मस्त 2-3 दिवस ते उन्हामध्ये सुकवणार आहे. सो चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू. हे बघा मिरच्या 1 किलो घेतलेल्या मी काल, तर बरं या आता मस्त धुते आणि मग याच्यामध्ये हळदी आणि मीठ मिक्स करून भरून घेते आणि टेरेसवर सुकवायला ठेवते. आता ऊन पण मंडळी खूप जास्त पडतं ना, तर लगेच सुकतील पण 1-2-3 दिवसात ते.
तर आता मस्त पुरणपोळी बनवण्यासाठी इथे गूळ किसून घेतलेला आहे आणि इथे चण्याची डाळ शिजून आधीच ठेवलेली मी. बघा, मस्त गुळामध्ये डाळ शिजवलेली आहे आणि आता ही हे जाळीमध्ये मस्त अशी वाटून घेते. चलो मंडळी. खरं चिन्मय, कडक उपास का एकदम? हा होळीचा पुढच्या वर्षी बायकोला घेऊन होळीच्या सोबत फिरायचा आहे. <laughs> बायकोसाठी उपवास केला. इकडे बघ, <laughs> बायकोसाठी उपवास पकडले काय? पुढच्या वर्षी जोड्या डायरेक्ट होळीच्या पाया पडायला. चला मंडळी, आता चिन्मयला पण दिले उसळ खायला आणि आता आम्ही पण खाऊन घेतोय. मोनिश कुठेतरी बाहेर गेलाय, तो तो बोला मला उशीर होईल. तर चला आता आम्ही मस्त खिचडी वगैरे खाऊन घेतो. चिन्मयला दिले आता खिचडी खायला आणि एकीकडे आता चाय ठेवले. चहा पिशील ना? हा, कोळी लोकांचा का?
कोळी लोक जास्त यायला बरं होली किती.
हा, म्हणून गाणी पण तसंच आहे ना. <laughs> चला आता आहोंनी मला मदत करायला लावले मिरच्या भरायला. आहोंनीच कापले. <laughs> त्यांना माहिती आज बायको बिझी आहे पुरणपोळी बनवायला. <laughs> तुमचे तर केसच सगळे निघले डोक्यावरची, चकोडीच चालली ग.
हा हा
डोकरं झालं तुम्ही.
Time is up.
म्हातारे हो गए म्हातारे. मिरच्या पक्यात तिखट नसेल तर बरं नाही.
नाही जे भरते का भर?
नाही, मी आता पोळ्या करतो ना, पोळ्या का करू मग? 2 वाजतील आता. तुम्ही वरती तर बघा, तुमची ते चकोडीत दिसत.
अरे मग चकोरी आता मी बोलतो ना, टाइम is up. मी काय बोलत आता.
तुम्ही भरता कमी, बोलता जास्त काही या.
आज ते भरतो ना त्यासाठी.
करा, मदत करा मस्त. थांबणारे बनवत आला असतं तर मग पोरांना काय सांगायला लागलं असतं आवरा.
त्याला परत फोन करणार सांग.
तो आता झोपला असेल खिचडी खाऊन. आता मोनिश आला, खिचडी खाल्ली आणि जाऊन झोपला परत वरती. चला आता असं हे बोलतात तू जा पुरणपोळी बनव, मी मिरच्या भरायचं काम करून देतो तुला. सो चला आता पीठ वगैरे सगळं मळून ठेवलं आहे. आता पुरणपोळी बनवायला घेते. कसं टाईम निघून जाईल तर काय पत्ता लागणार नाही आणि संध्याकाळी लवकरच होळीच्या दर्शनाला जायचं आहे. सो चलो आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हे बघा आता इथे मस्त पुरणपोळी बनवायला घेतलेली आहे. हे बघा आता इथे मस्त आपल्या पुरणपोळ्या बनवून झालेल्या आहेत आणि या छोट्या छोट्या मी हे बघा या छोट्या छोट्या बनवल्यात हळूबाईसाठी. भारी वाटते ना, एकदम छोटीशी. <laughs> हे बघा आता इथे बाप्पाच्यासाठी ठेवूयात.
मंडळी, हे बघा, यांनी मी शेंगा भरून दिल्या शेंगटाच्या, त्या पण जाड्या आणि ओल्या, एकदम पातळ कवल्या जात शेंगा. या सगळ्या भाजीमध्ये घालतील. जसा फ्रीज मधला मावरा असते तसं तुम्ही घालते. <laughs> 2-3 दिवस फ्रीजमध्ये ठेवल्यावर बनवल्यावर मग. चला आता नाही इलाज. मस्त शेंगटाच्या शेंगांची भाजी, गवार, बटाटा मिक्स भाजी, वरण भात, लोणचा पापड, मिरची आणि पुरणपोळ्या वगैरे बनवून झाल्या. तुम्ही तर बघल्यात थोड्या वेळापूर्वी. चलो पटापट जेवण बनवते, त्याच्यानंतर मग लगेच झाडलोट करायला लागेल, अजून देवपूजा, मग कसं तरी 6:30 होतीलच. आणि मग लगेच तयारी करून होळीच्या पाया पडायला जायचे. लवकरच जाऊ, कारण की लेट गेल्यावरती ना व्यवस्थित पाया पडायला पण नाही भेटत, जाम गर्दी असते त्याच्यामुळे. चलो आता सगळं जेवण वगैरे बनवते, त्याच्यानंतर मग तुम्हाला भेटते. आणि जेवणामध्ये काय काय बनवेन ते सगळं मी तुम्हाला दाखवेनच. तर आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. थोड्या वेळातच आमच्या कोपरगावची होळी तुम्हाला पाहायला भेटेल, त्याच्यामुळे ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि ब्लॉग पूर्ण बघा. ओके, चलो. चला मंडळी, आता कुठे जाऊन जेवण वगैरे बनवून झालेलं आहे. आणि आता मी घेतलंय मस्त आरतीचं ताट रेडी करायला. जे आपण काल मार्केटमधून घेऊन आलोय ना, त्या पापड्या तळून घेते, नाहीतर मग कसं वेळेवरती खूप जास्त घाई होते, त्याच्यामुळे आरतीचं ताट वगैरे करून ठेवते आणि मग तयारी करते. मंडळी, पापड्या मी तळल्यात, पण पापड्या मला काही आवडल्या नाही, कारण की पापड्या ना जास्त फुगल्याच नाही. नाही तर पापडी ना छोटीशी असली तरी खूप अशी मस्त मोठी होते एकदम. आणि हे बघा कशा झाल्यात पापड्या, एकदम लाल पडल्यात नुसत्या. हे बघा. आता तुम्ही मला सांगाल की तेल खूप जास्त तापलं असेल तर काही नाही, गॅस कमीच होतं, पण पापड्याच बिलकुल बरोबर नाही आहे. हे बघा कशा. फर्स्ट टाइम मी पापड्या विकत घेतलेल्या आहे, नाहीतर मी घरामध्येच बनवते. माझ्या सासूबाई होत्या ना तेव्हा त्या पण घरातच बनवायच्या. आम्ही म्हणजे सुरुवातीपासून घरीच पापड्या बनवतो, पण पहिल्यांदाच विकत घेऊन आली आणि सगळी गडबड झाली पापड्यांची. कुछ तो मिस्टेक है पापडी में. <laughs> ताट वगैरे रेडी करते आता सगळं. चला आता सगळं रेडी वगैरे करते आणि मग तयारी करून आपण जाऊया. चिन्मय, तयारी कर, चल. पप्पा गेल्यात कधीच पुढे. चल. भाऊ तर कामावरती आहे, मोनिशला तर सुट्टी पण नाही. सुट्टी नाही म्हणजे तो संध्याकाळीच कामावरती जातो, पण आता किती वाजता येईल काय माहिती नाही. चिन्मय तर आलाय. चला तयारी करू चल रे. इतकी गरमी वाढली ना मंडळी, इतकी गरमी वाढली ना, बाप रे बाप. <laughs> बाबा, मी काली बिली कवरी येऊ काली है का? आमच्या घरात उजेड थोडासा कमी, घरामध्ये उजेड कमी आहे. मी इतकी काली नाही का, जाम गोरी आहे मी. <laughs> चला मंडळी, आता आमची मस्त तयारी वगैरे झालेली आहे आणि आता आम्ही निघालोय. चिन्मय, तू थोडं थोडं मला मॅचिंग झाला. <laughs> सगळे लोक जमली आवलूबाईच्या जवळ आणि अजून आम्ही कामच करतो. काय करणार, कस्टमर काही सोडत नाही, कारण की उद्या सुट्टी आहे ना, त्याच्यामुळे आज कस्टमर भरपूर आहे. आणि चिन्मय आलाय, पण तो गेला तिकडं होळीमध्ये. त्याला ते पापड्या आणि नारळ घ्यायला लाज वाटते. काय पोरा बोलायचं आता. चला तुम्हीच चला.
जरा 5 मिनिटं बंद कर जरा.
मोठी आवड मोठी धावताळो भजनासाठी.
हरिनामाची आवड मोठी, आवड मोठी, धावतालो भजनासाठी.
धावतालो भजनासाठी.
हरिनामाची आवड मोठी,
हरिनामाची आवड मोठी,
धावतालो भजनासाठी.
हरिनामाची आवड मोठी, आवड मोठी, धावतालो भजनासाठी.
हरिनामाची आवड मोठी, आवड मोठी, धावतालो भजनासाठी. तुकाराम महाराज की जय. शास्त्री मंगेश्वर महाराज की जय. कोकणेश्वर भगवान की जय.
हे झालं का?
ऐका.
हे बघा, ही आमची सोनिया. सोनियाला सगळी लोक ओळखतात. काय कर ग? ओय, नानीचं चॅनल पटापट मोठा होऊ दे. सांग जरासं गाईजला.
पटापट सबस्क्राईब करा.
हा.
शेअर करा.
हा, चला बाय ताई, बाय बाय. ही दिव्या नाही आली आतमध्ये? हा का? चला चला, बाय. रंगपंचमी उद्या ना, तू आताच रंगपंचमी घेऊन आला म्हणून. रंगपंचमी जोरात तुझी वाटते. होलीच्या बाहेर पडून आला का?
गिरीश लोले बाबा, तो निघणार नाही. शर्ट टाक जा पाण्यामध्ये. निघले का नाही बेटा हो गिरीश? बाहेर हातपाय धुवा का, बाथरूम मध्ये जाऊ नको घाण करायला. पहिला जेवायला म्हणजे आता उपवास सोडायला घेतले आम्ही. मस्त दुधामध्ये पुरणपोळी खायला घेतले. मी जेवण नाही घेतलं. मस्त दुधामध्ये पुरणपोळी खाते. चावलं या बाजूला सोनू, त्या बाजूला लक्की.
त्याला पोली दे जरा.
हैराण केलं मला, हैराण नुसतं.
पोली दे, पोली दे त्याला.
मोनू, अरे जेवायला कधी जेवण मांडले ना.
हे बघ, हे बघ, हे बघ, आवाज बघ कसा.